सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणाने जोरदार मुसंडी मारली आहे. उजनीत मागील चोवीस तासात तब्बल वीस टीएमसी पाणी साठा जमा झालाय. तर दुसरीकडे भीमा खोऱ्यात पावसाचा जोर कमी झाल्यानं या भागातील जवळपास सर्व धरणांचे दरवाजे बंद करण्यात आले आहेत. यामुळे येथून दौंडमार्गे उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक मंदावली आहे. असे असले तरी काल रात्रीच्या तुलनेत आज सकाळी आवकमध्ये वाढ झाली आहे. ही दिलासादायक बाब आहे. आज रविवार अठ्ठावीस जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या P P R news चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये बेचाळीस हजार सहाशे एकवीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल रात्री नऊ वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात तेहतीस हजार एकशे अडुसष्ट क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात ब्याऐंशी पूर्णांक चौसष्ट टी एम सी पाणी साठा जमा झाला आहे. तर उजनी धरण सध्या पस्तीस पूर्णांक चव्वेचाळीस टक्क्यावर आहे.